नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमः शिवाय. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मग सगळे कसे आहात? मजेतच असाल. मी आज तुमच्यासाठी शिवमहापुराण कथा पठन सिरीज घेऊन आली आहे. तरी पूर्ण व्हिडिओ पहा व व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कथा ऐकल्याने तुम्हाला काय लाभ झाला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवमहापुराण कथा अशी आहे की ऐकल्याने तुमचे सगळे पाप नष्ट होईल आणि तुमच्या संसारामध्ये पतीपत्नीमध्ये अधिकच प्रेम वाढेल व सुख समाधान ही लाभेल. तुम्हाला चारी बाजूने शुभ समाचार कानावर ऐकाय पडतील.
नमः शिवाय. अध्याय 31. विप्रवेशात शिवजींनी हिमालयात सांगितलेले भविष्य. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, हिमालय आणि मेना यांच्या मनात शिवजींच्याबद्दल आदरभाव आहे हे पाहून इंद्रादी देव विचार करू लागले. ते म्हणाले, जर हिमालयाने आपली कन्या शिवजींना दिली तर त्यांना निर्वाणपद लाभू शकेल, परंतु असे होता कामा नये. त्यानंतर सर्व देव हे बृहस्पतीकडे आले आणि त्यांना म्हणाले, आमचे कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही हिमालयाकडे जा. तेथे जाऊन शिवजींची निंदा करा. पार्वती ही शिवाशिवाय दुसऱ्या कोणाबरोबरही विवाह करणार नाही. हिमालयाने भावभक्तीने आपली कन्या जर शिवांना अर्पण केली तर त्यांना तात्काळ मोक्ष लाभेल. हिमालय हा रत्नांचा आगार आहे. त्यांना जर मोक्ष लाभला तर सर्वच गोंधळ होईल. जर अनिच्छेने पार्वतीचा विवाह करून दिला तर त्याचे फळ सावकाश लाभेल. बृहस्पतीने देवांचा विचार मान्य केला नाही. त्यांनी मला ही गोष्ट करावयास सांगितली. मी शिवाच्याकडे गेलो व स्वतःची निंदा स्वतःच करा असे सांगितले. सर्व देवतांनीही याला मान्यता दिली. त्यामुळे शिवजींनी ब्राह्मणाचे रूप घेतले आणि ते हिमालयाच्या दरबारात आले. त्या दिव्य ब्राह्मणाला पाहून हिमालय उठून उभे राहिले. त्यांनी व पार्वतीने नमस्कार केला. ब्राह्मणाने सर्वांना आशीर्वाद दिला. हिमालय ब्राह्मणाचा यथोचित सत्कार केला. अत्यंत प्रेमाने त्यांची आदराने पूजा केली. ब्राह्मण म्हणाले, मी ज्योतिष वृत्तीचा आहे. पृथ्वीवर सर्वत्र संचार करतो. तू आपली कन्या शिवांना देणार आहेस हे मला समजले, म्हणून मी येथे आलो आहे. तुझी कन्या सुंदर आहे. तिचे भवितव्य उज्ज्वल आहे. असे असताना तू आपली कन्या जटाधारी गळ्यात सर्प बाळगणाऱ्या शिवजींना का बरे देण्यास तयार झालास? ते तुझ्या कन्येला कसे बरे सुखी ठेवू शकतील? तरी तू आत्ताच विचार कर. या विवाहाला मान्यता देऊ नकोस. सर्व लोक तुझा धिक्कार करतील. शिवजींना कोणतेही नातेसंबंध नाही. तुझ्याकडे रत्नांची खाणी आहे. शिवाकडे काहीच नाही. तरी मेनेलाही हा विचार पटवून दे. पार्वतीला काही विचारू नकोस. अध्याय 32. शिवजींनी सप्तऋषींना हिमालयाकडे पाठवले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, त्या ब्राह्मणाची त्या ब्राह्मणाची भविष्यवाणी ऐकून मेना अतिशय दुःखी कष्टी झाली. ती आपले पती हिमालय यांना म्हणाली, ब्राह्मणाची भविष्यवाणी ऐकून मी अतिशय दुःखी कष्टी झाले आहे. काय करावे हे मला समजेना. आपली पार्वती शंकरांना आपण कशी काय देणार? मी आपल्या पार्वतीला शंकरांना कधीही देऊ शकणार नाही. गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मेनेची ही अवस्था पाहून शिवजींनी सप्तऋषींचे स्मरण केले. त्यावेळी तात्काळ सप्तऋषी प्रकट झाले. त्यांच्यासमवेत अरुंधती होती. सप्तऋषी म्हणाले, महादेवजी, आपली काय आज्ञा आहे ते सांगा. आपले कार्य पूर्ण करू. शिवजी म्हणाले, सध्या तारकासूर सर्वांना अतिशय त्रास देत आहे. ब्रह्माजींनी त्याला वरदान दिले आहे. त्यामुळे कोणीही त्याला मारू शकत नाही. त्याच्या वधासाठी मी पार्वतीबरोबर विवाह करण्यासाठी ठरवले आहे. माझ्या प्राप्तीसाठी तिने कठोर तपश्चर्या केली आहे. भक्तांचे मनोरथ पूर्ण करणे हे माझे काम आहे. देवांच्या सांगण्यावरून मी भिक्षुकाचे रूप घेऊन हिमालय व मेना यांच्याकडे गेलो होतो. तिथे मी माझीच निंदा केली. ते ऐकून मेना आपल्या मुलीचा विवाह माझ्याबरोबर लावून देण्यास तयार होईना. आता तुम्ही माझ्या वतीने हिमालय व मेना यांच्याकडे जा. तेथे गेल्यावर त्यांना सर्व समजून सांगा. म्हणजे ते आपली मुलगी मला देण्यास तयार होतील. शिवजींच्या सांगण्याप्रमाणे दिव्य ऋषी हे अरुंधतीसह तिकडे निघाले. हिमालयाच्या दिव्य नगरीत आले. ही नगरी स्फटिक मण्याप्रमाणे सुंदर होती. स्वर्गातील अनेक वृक्ष या नगरीत होते. अनेक विविध रंगाचे पक्षी येथे दिसत होते. रंगीत फुलांनी फुललेली विविध रचनांची उद्याने येथे दिसत होती. ही नयनरम्य नगरी पाहत ऋषी हिमालयाच्या दाराशी आले. त्यांना पाहून हिमालयाने त्यांचे स्वागत केले. सर्वांना नमस्कार करून आसनावर विराजमान केले. त्यांची पूजा केली आणि विचारले, आपण येथे आला आहात तर मग आपली काय सेवा करू ते सांगा. अध्याय 33. सप्तऋषींनी शिवजींचे ईश्वरत्व पटवून दिले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने. अध्याय 33. सप्तऋषींनी शिवजींचे ईश्वरत्व पटवून दिले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, हिमालयाने सप्तऋषींची पूजा केली आणि आगमनाचा हेतू विचारला. त्यावेळी ते म्हणाले, हे शैलराज, भगवान शंकर हे जगाचा पिता आहे आणि पार्वतीला जगन्माता समजतात. त्यामुळे तू आपली कन्या शिवजींना दे. त्यामुळे तुझा नावलौकिक सर्व जगात होईल. त्यावेळी हिमालयाने हात जोडले आणि म्हणाला, आपण जे म्हणता आहात ते खरे आहे. तो वैष्णव ब्राह्मण येथे आला होता. त्याने शिवजींबद्दल काही विपरीत गोष्टी सांगितल्या. त्यामुळे मेनेच्या डोक्यामध्ये तेच भविष्य बसले. म्हणून आपल्या कन्येचा विवाह शंकराशी होऊ द्यायचा नाही असे तिने निश्चय केला आहे. तिला कितीही समजावून सांगितले तरी तिला आता पटत नाही. सप्तऋषींनी अरुंधतीला मेनाकडे पाठवले. अरुंधती मेनाला म्हणाली, मी अरुंधती आहे. तुला भेटण्यासाठी येथे आले आहे. माझे सोबत सप्तऋषी आहेत.
आले आहेत. अरुंधतीने मेनेला सर्व पटवून सांगितले. इकडे सप्तऋषींनी हिमालयाला पटवून सांगितले. पार्वतीने तपश्चर्या केल्यामुळे शिवजी तिचे पाणिग्रहण करणार आहेत हे मेनेला कळाले. तसेच तारकासुराचा वध केला पाहिजे याची जाणीव झाली. महर्षी वशिष्ठ म्हणाले, शिवजींच्याकडे लौकिक संपत्ती नाही असे वाटते, परंतु कुबेर त्यांचा दास आहे. ते ज्ञानाचे अधिपती आहेत. सर्वांचे ईश्वर आहेत. त्यांना लौकिक संपत्तीची काय इच्छा असणार? ते ब्रह्मा, विष्णू व महेश या त्रिविध रूपांनी प्रसिद्ध आहेत. भगवान शंकर हे अंगाला चिताभस्म लावतात, त्याचे कारण सतीचे अस्थिचूर्ण म्हणून ते त्यांना प्रिय आहे. आपल्या पतीचा अपमान झाला म्हणून दक्षकन्येने यज्ञकुंडात उडी घेतली होती. पार्वतीने कठोर तपश्चर्या केली आहे. त्यावेळी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन शिवजींनी तिची परीक्षा घेतली. परंतु तिने शिवजींची आराधना बंद केली नाही. शिवजी माझे जीवन सर्वस्व आहेत हे तिने पटवून सांगितले. आता तारकासुराचा वध करावयाचा आहे तरी दोघांना विवाह करणे आवश्यक आहे. तू आपल्या पार्वतीचा विवाह शिवजींशी करून देऊन सर्व कुळाचा उद्धार कर. अध्याय 34. अरण्य राजाची व्यथा आणि कथा. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, महर्षी वशिष्ठ हिमालयाला समजावून सांगत असताना अरण्य राजाचा उल्लेख होता. तेव्हा हिमालयाच्या मनात अरण्य राजाचे चरित्र जाणून घेण्याची इच्छा झाली. हिमालयाने विचारले, हे ब्राह्मण, हा अनरण्य राजा कोण? त्याला आपली कन्या ब्राह्मणाला का द्यावी लागली? वशिष्ठ म्हणाले, इंद्रसावर्णी नावाच्या 14व्या मनूच्या वंशात अनरण्य नावाचा राजा होऊन गेला. तो सप्तद्वीपांचा अधिपती होता. मंगलारण्य राजाचा हा शक्तिमान पुत्र मोठा शिवभक्त होता. भृगु ऋषींना पुरोहित करून त्याने 100 यज्ञ केले. देवांचे इंद्रपद देखील त्याने नाकारले. त्या राजाला अनेक पुत्र व पद्मा नावाची एक मुलगी होती. पद्मा उपवर झाली तेव्हा राजा वरसंशोधन करू लागला. पद्मा दिसण्यास सुंदर होती. एके दिवशी पिप्पलाद ऋषी तपोवनातून आश्रमाकडे चालले होते. त्यावेळी गंधर्व स्त्रियांबरोबर शृंगारयुक्त विहार करत होते. त्या क्रीडा पाहून पिप्पलाद ऋषींच्या मनातील कामभाव जागृत झाला. एके दिवशी पिप्पलाद पुण्यभद्रा नदीवर स्नानासाठी गेले होते. तेथे अनरण्य राजाची कन्याही विहार करण्यासाठी आली होती. तिचे सौंदर्य पाहून ऋषींनी तिच्या सखींना माहिती विचारली. त्यावेळी ऋषींना कळले की तिचे नाव पद्मा असून ती उपवर आहे. पिप्पलाद ऋषी अनरण्य राजाच्या सभेत गेले. त्या राजाने त्यांचे स्वागत केले आणि त्यांना नमस्कार केला. त्यावेळी पिप्पलाद ऋषींनी सभेत राजाला सांगितले की आपल्या कन्येबरोबर मी विवाह करू इच्छितो. राजा घाबरला. सर्व भयभीत झाले. काय करावे हे कोणालाच काही कळेना. राजस्त्रिया, राजकन्या तर रडू लागल्या.
त्याचवेळी राजगुरू व राजपुरोहित ही राजवाड्यात आले. एकंदर गंभीर परिस्थिती पाहून राजास विचारलं की जे काय झाले ते सांगा. राजाने सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी राजगुरू व राजपुरोहिताने आपली कन्या पिप्पलाद ऋषींना देण्याची विनंती केली. त्याप्रमाणे राजाने आपली कन्या पिप्पलाद ऋषींना दिली. पद्याचा विवाह झाला. अनरण्य राजाने तप केले व तो शिवलोकी गेला. त्याचा ज्येष्ठ पुत्र कीर्तिमान, त्याने राज्य करून सर्वांना सुखी केले. अध्याय 35. पद्याची परीक्षा आणि तिला मिळालेले धर्मराजाकडून वरदान. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, ही कथा श्रवण केल्यानंतर हिमालयाने वशिष्ठांना विचारले, महर्षी, अनरण्याच्या कन्येचे पुढे काय झाले? ते म्हणाले, मुनिश्रेष्ठे, पिप्पलाद वयस्कर झाले. पद्याशी विवाह केल्यानंतर ते आपल्या आश्रमात आले. ते धर्मशास्त्राचे चिंतन करीत होते. ते राजकन्येशी अत्यंत आदराने वागत होते. तीही आपल्या पतीची प्रेमाने सेवा करीत होती. एके दिवशी पद्यासूर नदीवर स्नानासाठी जात होती. वाटेमध्ये तिला धर्म भेटला. त्याने तरुण मनुष्याचे रूप धारण केले होते. त्याच्या अंगावर दिव्य वस्त्रे होती. शरीरावर आभूषणे शोभून दिसत होती. तो म्हणाला, हे सुंदरी, तू तरुण आहेस. तुझे रूप मनमोहक आहे. तू राजाची पत्नी म्हणून शोभून दिसशील. तर मग पिप्पलाद मुनीशी का विवाह केलास? तू आश्रमात राहून कष्ट करत आहेस. तू माझी पट्टराणी झालीस तर तू सुखाने राहू शकशील. तरी पिप्पलाद ऋषींचा त्याग करून तू माझी भार्या हो. धर्म रथातून खाली उतरला. तो पद्याचा हात धरण्यासाठी पुढे आला. त्यावेळी पद्या म्हणाली, हे नराधमा, तू दूर हो. माझ्याकडे नुसते पाहिलेस तरी क्षणार्धात तुझा नाश होईल. तुझ्या मनात जरी पाप निर्माण झाले तर त्याची फळे तुलाच भोगावी लागतील. ज्याचे मन स्त्रीने हरण केले आहे त्याचे ज्ञान, तप, जप, होम, हवन, पूजन हे सारे व्यर्थ होय. तू माझ्याकडे कामभावनेने पाहिलेस त्यामुळे तुझा छळ होईल. धर्मराजा म्हणाला, हे माते, मी धर्म आहे. परस्त्रियांना मी मातेसमान मानतो. तुझी परीक्षा घेण्यासाठी मी हे सर्व केले. परंतु हे न जाणता मला तू शाप दिलास. आता माझे काय होणार? पद्या म्हणाली, हे धर्मराजा, तू सर्व कर्माचा साक्षी आहेस. तर माझी परीक्षा घेण्याची काय बरे आवश्यकता होती? मी तुला अज्ञानाने शाप दिला. कलियुगामध्ये तू अगदी क्षीण होऊन जाशील. सत्ययुगात पुन्हा तुझा उदय होईल. पद्याचे बोलणे ऐकून धर्मराज प्रसन्न झाला. तो म्हणाला, हे पतिव्रते, तू खरोखर धन्य धन्य आहेस. तुझा पती तरुण होईल. तो रूपवान गुणवान होईल. तुला पण कायम यौवन आणि सौभाग्य प्राप्त होईल. तुझे पुत्र नेहमी सुखात राहतील. हे शैलेंद्रा, हे जाणून तू आता तुझी कन्या शिवजींना दे. पार्वतीचा विवाह शिवजींबरोबर करून दे. त्यामुळे तुझे जीवन सार्थक होईल.
तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.